10वी ITI Diploma करूनही जर नोकरी मिळत नाही तुम्हाला, तर आज मी तुमच्यासाठी सांगणार आहे पुण्यातील सेंट्रल गव्हर्नमेंट जॉबची जबरदस्त अशी संधी. खूप विद्यार्थी फॉर्म कुठे भरायचा कळत नाही, योग्य माहिती वेळेवर मिळत नाही आणि फॉर्ममध्ये छोटीशी चूक झाली की संपूर्ण संधी हातातून जाते. म्हणूनच आज मी तुम्हाला देतोय CSIR National Chemical Laboratory Pune येथील भरतीची कंप्लीट आणि क्लिअर माहिती. जाहिरात क्रमांक आहे ती NCL 2/2025 Technician. एकूण जी जागा आहेत त्या 34 आहे. याच्यामध्ये पदाचे जे नाव आहे आणि ज्या पदसंख्या आहे, टेक्निशियनसाठी 15 आहेत आणि टेक्निकल असिस्टंटसाठी 19 जागा आहे. शैक्षणिक पात्रता जर याची बघितली तर Technician पदासाठी 55 गुणांसह 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि त्यासोबतच ITI पाहिजे कंप्लीट तुमचा, electrician, wireman, fitter, COPA, civil instrumentation registration and AC इत्यादीमध्ये पाहिजे. त्यानंतर किंवा संबंधित क्षेत्रात 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. हा किंवा जो तो किंवा नाही म्हणता येणार, संबंधित क्षेत्रात 3 वर्षाचा अनुभव पाहिजेच. त्यानंतर टेक्निशियन असिस्टंट पदासाठी 60% गुणांसह BSc plus 1 वर्ष अनुभव पाहिजे आणि किंवा इंजिनिअरिंग Diploma पाहिजे. कॉम्प्युटर, IT, mechanical, civil यामध्ये पाहिजे तुमचा Diploma कंप्लीट, प्लस तुम्हाला 2 वर्ष अनुभव लागतो. वयाची जी अट आहे 12 जानेवारी 2026 रोजी 18 ते 28 वर्ष पाहिजे. SC STसाठी 5 वर्ष सूट आहे, OBCसाठी 3 वर्ष सूट आहे. यामध्ये नोकरीचे जे ठिकाण आहे ते पुणे. फी जर याची बघितली तर जनरल, OBC, EWSसाठी 500 रुपये, SC ST, महिला, PWD, ex सर्व्हिसमॅनसाठी फी नाही आहे. अर्जाची जी पद्धत आहे ती ऑनलाईन अर्ज करायचा आहे, ऑफलाईन अर्ज नाही याच्यासाठी. महत्त्वाची तारीख जर बघितली तर अर्जाची शेवटची तारीख ही 12 जानेवारी 2026 सायंकाळी 5 वाजेपर्यंत आहे. परीक्षानंतर कळवण्यात येते. त्यासाठी तुम्ही फॉलो करू शकता व्हॉट्सअपच्या चॅनलला आपल्या, त्याची जी लिंक आहे ती बायोमध्ये आणि यूट्यूबवर बघत असाल तर ती डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. त्यानंतर पेमेंट आणि सॅलरी जर बघितली तर टेक्निशियनसाठी 25 ते 28 हजार रुपये महिना, टेक्निकल असिस्टंटसाठी 35 ते 40 हजार रुपये महिना, प्लस याच्यामध्ये DA व इतर काही भत्ते असतात जे प्रत्येक जिल्ह्यावाईज वेगवेगळे असतात. घरबसल्या फॉर्म भरून घ्यायचा असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. इंस्टाग्रामला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.